गृहाण परमेश्वर चरणकमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. चला, मध्ये राहायचं तुम्ही दोघांनी. आणि यो देवानंद शमृतोपस्तरणमसि स्वाहा.
घेतले का फोटो करायचे? दोन्ही.
नमस्कार करायचा.
आता व्हिडिओ करता त्याच्यावर फोटो घेते.
ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नैवेद्यं समर्पयामि.
हे कावा भेटतील?
याच्यावर थोडासा प्रसाद काढा, तुमच्या हातात घ्याय पाणी,
हम्म. केव्हा भेटतील? ते नाही भेटणार. हं? जा पैसे जातील जा.
तिथे ठेवा सगळं.
हम्म, तात्पुरता कुछ तपलिक तुरंत कुछ पीडीएफ बीडीएफ कुछ.
अजून एकावर काढा, तिकडे साईबाबांच्या पालखीत ठेवा.
माझं का आम्हाला फोटो लगेच भेटलं तर टाकायला मजा येईल ना.
ठीक बाळा,
लेट भेटलं कसं आहे? म्हणून तर तुम्ही आयफोन घेऊन फिरता ना.
खाली ठेवा.
आम्ही सॅमसंग घेऊन फिरतोय बा. माझा पण तोच आहे.
अकाल मृत्युहरणं सर्वव्याधि विनाशनं देवता पादोदकं तीर्थं
गरीब माणूस सॅमसंग घेऊन फिरतो.
सॅमसंग ब्रँड आहे.
जठरे धारयाम्यहम्.
सॅमसंग ब्रँड आहे भाई. मग फोटो भेटतील कवा ते सांग, बाकी येणार सगळे. सर. नाही बोल इसरा लगेच वाटतं.
दुःख दौर्भाग्यनाशाय सर्व पापक्षयाय च गुरुप्रसादं गृहीत्वा पुनर्जन्म न विधीयते.
कवा भेट भाई इथं रातपर्यंत आहो. हा? इथं रातपर्यंत आहो. फ्री झाल्यावर तुला टा- सांगू ना.
ते पेनड्राईव्ह मध्ये भेट
ते ते पेनड्राईव्ह मध्ये ते आम्हाला ते व्हॉट्सअपला पीडीएफ लगेच.
नमस्कार करायचा, उठायचा, आपला कार्यक्रम या ठिकाणी
टेन्शन नाही.
अरे ते ते रलं ते रलं एकदा.
परिपूर्ण झाला.
फोटो
आम्हाला डायरेक्ट पीडीएफ काढून त्यांना ट्रान्सफर द्यायचं, काही गरज नाही आयडी बीडी नाही करायचं, डायरेक्ट द्यायचं.
महाराज लाईट मुलं गरम व्हायला ना महाराज, गरम व्हायला लागली लाईट.
हो, आपले
बाबू थांब, बाबू थांब, बाबू थांब बोलले. बाबू पहिलेच घुसेल.
छान अभ्यास करा. गोड आवडतं हे चांगलं आहे. आजकाल पोरांना गोडच चालत नाही.
प्रसाद त्याला जाम लागतो.
तुमच्या पोराला गोड खायला दिलं की तुंबून टाकतं ते.
ओके, पाय पडा. हा जो समोर इकडे कॅमेऱ्याकडे बघा. तीन सेकंड.
याला बोलता हो.
इकडे बघा. अख्खा काला काला इथं.
या मग इकडे.
एक मिनिट,
एक मिनिट पाठी
लाईट
मामा इकडे मामा मामा इकडे बघ.
ये मधू, ये लवकर या, अरे या लवकर या, या अरुण दादा इकडे बरोबर, लवकर या इकडे, एक मिनिट फोटो करता ना तो. या हे देवदास, देवदास.
लाडके नाते ज्यांच्याशी आपली नाळ जुळली ते म्हणजे आपल्या बाळ्या मामा सुरेशजी गोपीनाथ म्हात्रे साहेब या ठिकाणी यांचं शुभागमन. ओम साई सेवा मंडळातर्फे त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. यावर्षी मच्छिंद्र दामू म्हात्रे, ओम साई सेवा मंडळाचे अध्यक्ष दयानंद मोहन म्हात्रे पाटील आदी सर्वांच्या सर्वांचे मी या शब्द सर्वांचं स्वागत करतो. आपल्या मंडळाला नाळ जुळलेली आहे याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आज आपला आवाज दिल्लीत निनादतोय ते आपल्या बाळ्या मामामुळेच. त्यांना भरघोस एक दानशूर व्यक्तिमत्व हे या संपूर्ण परिसरामध्ये प्रसिद्ध आहे. बाळ्यामामा शुभेच्छा दोन सन्मान मानाची शाल अर्पण करून आणि सन्मान चिन्ह देऊन बाळ्यामामाचं यथोचित स्वागत सन्मान या ठिकाणी करण्यात यावा. ही आमच्या मंडळाची मानाची शाल आणि सोबत सन्मान चिन्ह प्रदान करून बाळ्यामामाच्या प्रती असलेलं आपलं प्रेम या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. बाळ्यामामा, आपलं प्रेम, आपली साथ अशीच आमच्यावरती राहो, आपला आशीर्वाद आमच्यावरती राहो ही सदिच्छा.
धन्यवाद मामा केलेला आहे, त्याच्यामध्ये खंडही पडला नाही आणि गालबोट देखील लागला नाही.
वाड्याला गेलतो.
अशी एकदम सुरळीत सुनियोजित पदयात्राचं आयोजन ओम साई सेवा मंडळाने आतापर्यंत केलेलं आहे. राजा शिवछत्रपतीची प्रतिमा, मानाची शाल बाळामामा हे अर्पण करत आहेत. या वर्षीचे विद्यमान उत्सव अध्यक्ष विवेक नामदेव म्हात्रे यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान.
पहिले समोर बघा.
सुंदर अशी ही मूर्ती मामांना सदिच्छा भेट म्हणून या ठिकाणी विवेक नामदेव म्हात्रे आपल्या
साई पदयात्री मंडळ कोन यांच्या वतीनं सतत अठरा वर्ष पायी जी काय पदयात्रा निघतो आणि ही पदयात्रा निघण्यासाठी व्यासपीठावर जेवढी जेवढी पण सन्माननीय मंडळी आहे या सगळ्यांचा एक महत्त्वाचा आणि सिंहाचा असा वाटा आहे. आणि म्हणूनच या सगळ्यांच्या सहकार्याने खरं म्हटलं तरी पालखी यशस्वी होते आणि अनेक भाविक भक्त यांच्यावर विश्वास ठेवून या पदयात्रेमध्ये सहभागी होतात आणि बाबांच्या चरणी लीन होऊन बाबांचा आशीर्वाद घेतात. आणि म्हणूनच मी सगळ्या मंडळाचे जेही प्रमुख असतील, विवेक म्हात्रे असेल, आमचे सगळेच सहकारी, मी सगळ्यांचं मनापासून माफ करा, सगळ्यांचे नाव नाही घेत, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय की खरोखर सर्वांना एक शिर्डीला जायचा आणि साईबाबाचं दर्शन घ्यायचं ही जी सेवा करण्याची संधी त्यांच्या माध्यमातून मिळतो आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करतोय. आणि मी गेल्या वर्षी देखील आलो होतो, गेल्या वर्षी देखील दर्शन घेतला होता आणि योगायोग आहे यावर्षी मी खासदार म्हणून आलो आणि या खासदार होण्यात बाबांचा आशीर्वाद आहे आणि या सगळ्या मंडळीचं सहकार्य आहे. आणि आवर्जून मी सांगेन की आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज मी खासदार या पदी विराजमान झालेलो आहे. आणि एक गोष्ट दुसरी आहे की या मातीत, कोनगावच्या मातीत जादू आहे, एवढं नक्कीच मी सांगेन. त्या इथून जो निवडून येतो, अगोदर कपिल पाटील निवडून आला, खासदार झाले, त्याच्यानंतर मला आपण सगळ्यांनी संधी दिली आणि मी देखील खासदार झालो. हा खरं म्हटलं तर बहुमान या आपल्या कोन गावाचा आहे. आणि खरोखरच म्हणून कोन गावातील सगळ्या ग्रामस्थांना मी शतशः वंदन करतो आणि सगळ्यांचे मनापासून आभार.
आणि याची प्रचिती सर्व राजकारणी लोकांना येते आणि आपण देखील खासदार झालात, आमचे प्रश्न, उपेक्षित प्रश्न आपण.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. घेऊन पंचारती करो बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. करुणी अस्थिर मन पाहू गंभीर ध्यान, साईंचे ध्यान पाहू गंभीर ध्यान.
सदा सर्वदा तुझे बाबा की महाराज की बाबा की सदानंदाचा गावदेवी माते की श्री की जय जवान.
सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजून करीती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण, प्रसन्न तू नारायण. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. शतानंद विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दवडून अंती त्या ते मोक्षपदा नेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा सुख झाले. भावाचे पूजिता, भावाचे पूजिता सर्वा इच्छित लाभले, सर्वा इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्ये संततीसाठी तुझला प्रार्थियले, इच्छित पुरता मदांध होऊन व्रतना आचरिले. त्या पापाने संकटी पडुनी दुःखही भोगिले. सुखी होऊन या चरिता, सुखी होऊन या चरिता व्रत त्या तुवाची उद्धरिले, व्रत त्या तुवाची उद्धरिले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, शोभ तुझा होताची तयाची नौका बुडाली. अंगध्वजरायाची या परी दुःख स्थिती आली, मृतवाका शतपुत्रांची, श्रुतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी परिसली, सत्वर करणी परिसली. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. पुनरपि पूजुनी प्रसाद ग्रहण करता तत्क्षणी, पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. हंसध्वजरायासी पुत्र भेटती येऊनी, ऐसा भक्त संकटी, ऐसा भक्त संकटी पावसी तू चक्रपाणी, पावसी तू चक्रपाणी. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. अनन्य भावे पूजुनी हे व्रत जे जन आचरती, इच्छित पुरविसी त्याते देऊनी संतती संपत्ती. समारती भव दुरिते सर्वै बंधने तुटती. राजा रंक समान, राजा रंक समान मानुनी पावस श्रीपती, मानुनी पावस श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत महिमा अपार वर्णूनी कैसा, भक्ती पुरस्सर आचरती त्या पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू.
थांबा एक मिनिट, इकडे बघा समोर कॅमेऱ्यात,
आपण आपल्या शुभ हस्ते पाणी सम्राट माजी उपसरपंच श्रीयुत
कॅमेऱ्यात बघा एकदा.
अशोक बलिराम म्हात्रे साहेब यांचं स्वागत सन्मान करायचा आहे. आपण देखील आपली नावे आमच्या या प्रतिनिधी जमा करायचे. बघूया कोण भाग्यवान महिला, तीस भाग्यवान महिला आम्ही या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. तीस भाग्यवान महिला, त्यातली पहिली भाग्यवान महिला ती सोडत या ठिकाणी होत आहे.
ह्या पहिल्या पैठणीच्या मानकरी आहेत सुमन पांडुरंग म्हात्रे.
सुमन पांडुरंग म्हात्रे पहिली भाग्यवान महिला आजच्या या कार्यक्रमाची पहिली भाग्यवान महिला सुमन पांडुरंग म्हात्रे. सुमन पांडुरंग म्हात्रे.
ही आजची पहिली भाग्यवान महिला ठरलेली आहे. तर दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल. सरपंच पहिले लोकनिर्वाचित सरपंच डॉक्टर रुपाली अमोल कराळे मॅडम यांचा स्वागत आणि सन्मान कविता वहिनी आणि कल्पना वहिनी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाची शाल प्रदान करून आणि सन्मान चिन्ह देऊन डॉक्टर रुपाली अमोल कराळे माजी सरपंच अतिशय
कॅमेरा बघा,
त्यांचं स्वागत आणि सन्मान. दयानंद म्हात्रे अध्यक्ष संघ पुढची भाग्यवान महिला कोण ठरत असेल? ही आजची पहिली भाग्यवान ठरलेली आहे
दुसरी दुसरी दुसरी.
मंदा टावरे. अरे मंदा टावरे, मंदा टावरे आजची पहिली भाग्यवान. हात का आपण नाव घ्यायचं, उखाणा घ्यायचं, उखाणा येताना उखाणा आठवत वाटत या. तुमच्या उखाण्याची यादी नोंद होणार आहे. मंदा टावरे आजची पहिली भाग्यवान महिला ठरलेली आणि त्या उपस्थित आहेत. विशेष करून पैठणी साडी प्रदान करून तिला सन्मानित करायचं आहे. आणि उखाणं उखाणं हे द्या,
बघा इकडे समोर, बघा कॅमेऱ्यामध्ये,
माईक द्या, माईक त्यांच्याकडे.
इकडे बघा इकडे.
आपण नाव घ्यायचं आहे, उखाणा नाही ना, घ्या घ्या. सर्व आमचं साई भक्त या ठिकाणी आहे, नाव ऐकण्यास उत्सुक.
सप्तऋषी सागर पती पत्नीची नौका, गजानन मामांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
मंदा गजानन टावरे ही पहिली भाग्यवान ठरलेली आहे. आणखी एक पुढची भाग्यवान महिलाची सोडत आपण या ठिकाणी काढत आहोत. दुसरी करणार आहोत एक्केचाळीस फोर्टी वन. दुसरी भाग्यवान महिला कोण आहे बघूया.
प्रियांका अक्षय पाटील.
प्रियांका अक्षय पाटील, दुसरी भाग्यवान महिला प्रियांका अक्षय. त्यांच्या प्रेमाची सावली या मंडळावरती नेहमीच असते आणि आज या ठिकाणी दर्शन दर्शन घेण्यासाठी उपस्थित झालेले आहे. ओम साई सेवा मंडळातर्फे त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांना अभिमानाची, मानाची, सन्मानाची पैठणी साडी प्रदान करून त्यांना सन्मानित करायचं आहे. त्यांना विनंती की आपण इथे उखाणं घ्यायचं आहे, नाव घ्यायचं आहे.